स्मार्टफोनमध्ये आयफोन हा स्टेटस सिम्बॉल मानला जातो. बहुतेक तरुण तो खरेदी करण्यासाठी धडपड करत असतात. तुम्ही देखील जर आयफोन घेण्याचा विचार करत असाल तर तुमचं हे स्वप्न धूसर होण्याची शक्यता आहे. का? त्याचं कारण सांगते. जगभरात बनवल्या जाणाऱ्या सर्व आयफोनपैकी जवळपास नव्वद टक्के आयफोन एकट्या चीनमध्ये तयार केले जातात. तोच चीन ज्यावर अमेरिकेने एकशे पंचेचाळीस टक्के कर लादलाय. याचा अर्थ असा की आता जर तुम्ही चीनमध्ये बनवलेला आयफोन अमेरिकेत आयात केला तर त्याची किंमत पूर्वीपेक्षा जास्त असेल. या टॅरिफ भीतीमुळे ॲपलने भारतातून अमेरिकन आयफोनचे सहा मोठे कंटेनर आयात केलेत. पण जर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवरचा आयात शुल्क कमी केला नाही तर आयफोनची किंमत सध्याच्या किमतीच्या दुप्पट होईल. आयफोनची निर्मिती अमेरिकेत व्हावी अशी डोनाल्ड ट्रम्प यांची इच्छा आहे. व्हाईट हाऊसच्या म्हणण्यानुसार अमेरिकेकडे देशात आयफोन तयार करण्यासाठी पुरेसे कामगार आणि संसाधनं आहेत. पण यावर कंपनीने म्हणजे आयफोन बनवणाऱ्या ॲपलने कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. पण विश्लेषकांचा असा दावा आहे की अमेरिकेत आयफोन बनवण्याचं स्वप्न खूप महागडं ठरू शकतं. त्यामुळे आयफोनच्या विक्रीवर, उत्पादनावर त्याचा थेट परिणाम नाकारता येणार नाही, कारण चीनमध्ये कामगार खर्च अमेरिकेच्या तुलनेत फारच कमी आहे. अशा परिस्थितीत आयफोन सोळा प्रोची सध्याची किंमत एक हजार एकशे नव्याण्णव डॉलर आहे. यात कामगार खर्चात वाढ झाल्यास त्याची किंमत पंचवीस डॉलरने वाढेल. या वाढीसह आयफोन सिक्स्टीन प्रोची किंमत एक हजार पाचशे डॉलर होईल. अमेरिकेत बनवलेल्या आयफोन सिक्स्टीन प्रोची किंमत तीन हजार पाचशे डॉलर म्हणजे रुपयांमध्ये सांगायचं झालं तर तीन लाख रुपये असू शकते. सध्या ॲपल कंपनीचे सर्व स्मार्टफोन चीन आणि भारतासारख्या देशांमध्ये तयार होत आहेत. ती सर्व व्यवस्था अमेरिकेत उभी करणं वाटतं तितकं सोपं नाही. यासाठी कंपनीला मोठा खर्च करावा लागेल. या सर्वांचा परिणाम आयफोनच्या किमतीवरही पाहायला मिळेल आणि एकतर सर्वसामान्य लोकांच्या खिशाला मोठा फटका बसेल, कात्री लागेल किंवा आयफोनचा खप आधीपेक्षा बराच कमी होईल अशी भीती व्यक्त केली जाते. त्यामुळे आयफोन घ्यायचा असेल तर तो अगदी तातडीनं दर वाढायच्या आधी घ्यायला हवा किंवा मग खिशाला कात्री लागेल असं धरून चालायला हवं किंवा आयफोनचं स्वप्न सोडून द्यायला हवं. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.